डोंबिवली पूर्वेकडील नांदिवली क्रॉस रोड येथील एकता मित्रमंडळ माध्यमातून नुकताच श्री नवचंडी महायज्ञ दोन हजार पंचवीस सोहळा राम मंदिर पटांगणात आयोजित केला होता. या धार्मिक कार्यक्रमासाठी एकतानगरमधील सुमारे पंचवीस यजमानांनी सहभाग घेतला होता. संपूर्ण दिवसभर चाललेल्या या धार्मिक सोहळ्याचा रात्री महाप्रसादानंतर समारोप झाला. सदर श्री नवचंडी महायज्ञ सोहळ्याचा महाप्रसादाचा लाभ परिसरातील सुमारे अकरा हजार भक्तांनी घेतला, अशी माहिती एकतानगर मित्रमंडळाचे अध्यक्ष सुभाष वाळके यांनी दिली. मंडळातील पदाधिकारी सुभाष वाळके, रोहिदास साठे, उल्हास दळवी, केशव परब, सुधीर थोरात, नाथा जाधव, सुनीता पवार, भास्कर चौधरी, अशोक कांबळे, दीपश्री पितळे, निलेश हटकर यांच्यासह महिला समिती, युवा समिती आणि सक्रिय कार्यकर्ते यांच्यामुळे सहज शक्य झाल्याचे सांगण्यात येत आहे. मुख्य म्हणजे या कार्यक्रमासाठी कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवली नाही.
हरे नमः.
ओम हरे नमः.
हरे नमः.
ओम हरे.
श्री राधे.
जय जय श्री राधे.
जय जय श्री राधे लाल की जय.
ओम गच्छ गच्छ
सुरश्रेष्ठ स्वस्थाने परमेश्वर यत्र ब्रह्मादयो देवा गच्छ गच्छ.
पूर्वज ब्रह्माग्नौः स्वस्थाने गच्छ शुभैः कर्माणि पुनरागमनाय.
जय श्री कृष्ण. मी अनिल रावल, रेजन्सी अनंतममध्ये राधाकृष्ण मंदिराचा पुजारी आहे. आमचे मित्र सुभाष वाळवे साहेबांनी आम्हाला इथे हा नवचंडी यज्ञाचा आचार्य म्हणून नेमणूक झाली. माझ्या संगती दुसरे दहा विप्रवृंद विद्वान होते, वेदोपचार होते सगळे, आणि त्यांच्या सहाय्यानं आपण आज हा नवचंडी यज्ञ केला. त्यात एक खनन कुंड केला होता, दोन स्थंडिल कुंड होते, त्याच्यामध्ये एकवीस यजमान बसले होते आणि या एकवीस यजमानाने पूर्ण सहकार्य करून हा नवचंडी यज्ञ आपण आज पार पडलं. त्याबद्दल भगवती देवी महालक्ष्मीची आपल्यावर कृपा आहे. पहिल्यांदाच मला हा अ, सुभाष साहेबांनी मला हा योग दिला का तुम्ही करा म्हणून, आणि ह्या सगळ्यांची ओळख माझी पहिल्यांदाच होती. पण हा त्याला माहिती पडली की हे यज्ञ असे आपण करू पण शकताय आणि जर देवीची कृपा असेल तर पुढचा यज्ञ आपला पाच कुंडीचा आणि एकावन्न झोडपाचा होईल. त्या म्हणून मी माझी वाणीला विराम देतोय.
मी रमेश बाबाजी नाईक, या एकता मित्र मंडळाचा उपखजिनदार. आमच्या कार्यकर्त्यांची बऱ्याच वर्षापासून ही इच्छा होती, कारण आम्ही हा य- नवे यज्ञ, नवचंडी यज्ञ जो आहे, फार वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार तीन साली आम्ही सर्वात प्रथम आम्ही नवचंडी यज्ञ केला होता. पण त्याच्यानंतर बऱ्याच वर्षे बरीच वर्ष आमच्या कार्यकर्त्यांची, युवा कार्यकर्त्यांची इच्छा होती की आपण हा नवचंडी यज्ञ परत करायचा करायचा. पण आता हा दोन हजार पंचवीस साली आम्हाला हा योग आलेला आहे आणि त्या कार्यकर्त्यांनी आणि आमच्या कमिटीने खूप मेहनत घेतलेली आहे. आणि इथे जे आज पूजापाठ झाली ते अनिलजी महाराज यांनी उत्तम प्रकारे जे त्यांना इथे पूजा केलेली आहे, जे सर्वांना मार्गदर्शन सुद्धा चांगलं केलेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आमचा हा उत्सव चांगला झालेला आहे. आणि आम्ही ज्या नागरिकांना, ज्या भाविकांना ज्या आम्ही आव्हान केलं होतं वस्तुरूपी देणगी द्यावरून, त्याच्यावरून आमच्याकडे भरपूर देणगी आणि भरपूर वस्तू सुद्धा आलेली आहे. कुठल्याच गोष्टीची आम्हाला कमी पडलेली नाही. आणि हा आजचा आमचा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम आहे. सकाळी जो नऊ वाजता चालू झाला तो आज आता रात्री दहा ते अकरा पर्यंत आमचा हा कार्यक्रम आहे. आता थोड्याच वेळाने आमचा सात वाजता महाप्रसादाला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यासाठी आम्ही भाविकांना आव्हान केलेलं आहे की आपण अवश्य महाप्रसादाचा लाभ घ्यावा. आमच्या महिला समिती आहेत, युवा समिती आहेत आणि सर्व कार्यकर्ते आणि आमची कमिटी यांनी अहोरात्र मेहनत घेऊन हा एक कार्यक्रम यशस्वी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या कार्यक्रमात काही चूक झाली असेल तर आम्ही खरोखरच भाविकांची माफी मागतो, कारण का आम्ही दोन दिवस आमच्या महिला आणि कार्यकर्ते दोन दिवस एवढं मोठं मैदान शेणाने सारवणं ही साधी गोष्ट नव्हती, पण त्यांनी हा हातातच घेतलं की आपण सारवायचं. हा शेण सारवायचं कारण हा धार्मिक उत्सव आहे, ह्याला चांगल्या पद्धतीचं स्वरूप आलं पाहिजे, म्हणून आम्ही हे शेण सारवण्याचा कार्यक्रम आम्ही हाती घेतला. म्हणून इथे आम्ही काही अग-, अग्निकुंड सुद्धा आम्ही तीन दिवस, कमीत कमी चार ते पाच दिवस आम्ही हे अग्निकुंड आमचे सर्व कार्यकर्ते सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही हे अग्निकुंड तयार केलेलं आहे. ज्या प्रकारे आम्हाला ज्या महाराजांनी सांगितलं त्याच प्रकारे आम्ही ते अग्निकुंड बनवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि हा आमचा कार्यक्रम अशा प्रकारे चांगल्या पद्धतीने यशस्वी झाला असं आम्हाला वाटतं. उद्या आमचा आम्हाला आम्हाला भाविकांच्या काय ज्या काय प्रतिक्रिया येतील त्याच्यावर आमचं खरोखरच समाधान होईल की हा आमचा कार्यक्रम यशस्वी झाला की नाही.